रात्रीच्या अंधारात निर्जन रस्त्यावरून एक कार भरधाव वेगाने पुढे जात होती. गाडीच्या आत बसलेला विक्रम राठोड नावाचा व्यक्ती खूपच तणावात दिसत होता, कारण त्याच्या शेजारी बसलेल्या महिलेला प्रसूती वेदना सुरू झाल्या होत्या. विक्रमला त्या महिलेला लवकरात लवकर हॉस्पिटलमध्ये दाखल करायचे होते, कारण प्रसूती कधीही होऊ शकते. वेदनेने ती महिला मोठमोठ्याने किंचाळत होती, रडत होती. ते पाहून शेजारी बसलेला विक्रम त्या महिलेला धीर देत होता. काही वेळाने त्याची गाडी शहरातील एका मोठ्या हॉस्पिटलच्या गेटमधून आत गेली. विक्रम गाडी पार्क करून घाईघाईने गाडीतून खाली उतरला आणि स्ट्रेचर आणायला तो धावत हॉस्पिटलच्या आत गेला. त्यानंतर त्याने स्ट्रेचर आणि दोन वॉर्डबॉयला त्याच्यासोबत घेऊन कारजवळ आला आणि त्यांनी कारचा दरवाजा उघडला, पण गाडीत ती महिला नव्हती. विक्रमला आश्चर्य वाटले. त्या दोन वॉर्डबॉयला तो सांगू लागला, कदाचित तुमच्या हॉस्पिटलच्या कर्मचाऱ्यांनी तिला ॲडमिट करण्यासाठी आत नेले असावे. त्यानंतर विक्रम आणि दोन वॉर्डबॉय पटकन हॉस्पिटलमध्ये गेले आणि तिचा शोध घेऊ लागले. त्यांनी हॉस्पिटलच्या प्रत्येक खोलीत जाऊन तिचा शोध घेणे सुरू केले. त्यानंतर ते पायऱ्या चढून प्रत्येक मजल्यावर तिचा शोध घेत होते, पण ती बाई कुठेच दिसत नव्हती. खूप शोधाशोध केल्यावर वॉर्डबॉयने विक्रमला विचारले, सर, ती तुमची बायको होती का? त्रासलेल्या डोळ्यांनी इकडे तिकडे बघत तो म्हणाला, नाही, ती बाई रस्त्याच्या कडेला एका दगडावर बसली होती आणि येणाऱ्या जाणाऱ्या गाड्यांना हात करून थांबण्याचा इशारा करत होती. मला तिच्या परिस्थितीची कल्पना आली, म्हणून मी तिला माझ्या गाडीत बसवून या हॉस्पिटलमध्ये घेऊन आलो. यावर तो वॉर्डबॉय म्हणाला, म्हणजे सर, तुम्हाला पण त्या प्रेग्नेंट महिला आत्म्याचा अनुभव आला? ए, तू हे काय बोलत आहे? मी एक पोलीस अधिकारी आहे आणि आम्ही पोलीस अशा गोष्टींवर विश्वास ठेवत नाही. सर, मला माफ करा, पण इथल्या प्रत्येक माणसाला त्या प्रेग्नेंट महिलेची कहाणी माहीत आहे. जर तुमचा या गोष्टींवर विश्वास नसेल तर मी तुम्हाला घाबरवणार नाही. तुमच्या आधी अनेक जणांनी त्या महिलेला आमच्या हॉस्पिटलमध्ये आणल्याचे सांगितले आहे, पण इथे येताच ती महिला गायब होती. कदाचित तुम्हालाही तोच अनुभव आला असावा. सर, तुम्ही कुठे चालला होता? खरं तर मला दुसऱ्या मार्गाने जायचे होते, पण त्या महिलेला रुग्णालयात नेण्यासाठी मी या मार्गावर आलो होतो. बरं, मी आता निघतो, असे म्हणत विक्रम जाऊन त्याच्या गाडीत बसला आणि पुन्हा आपल्या मार्गाच्या दिशेने गाडी चालवू लागला. रस्त्यावरून जात असताना तो एका चौरस्त्यावर पोहोचला.
हा तोच चौक होता जिथून त्याला वळून दुसरीकडे जायचे होते, पण त्या महिलेमुळे त्याला शहरात जावे लागले होते. विक्रम विचार करू लागला, कोण असेल ती बाई? ते वॉर्डबॉय म्हणत होते ती आत्मा भूतप्रेत आहे. नाही नाही, मी या गोष्टींवर विश्वास ठेवू शकत नाही. मग आपण एवढा विचार का करायचा? तो स्वतःशीच बडबड करत होता. त्याने त्याचे केस व्यवस्थित करण्यासाठी कारमध्ये डोक्याच्या वर असलेल्या आरशात पाहिले तेव्हा त्याला तीच बाई त्याच्या गाडीच्या मागच्या सीटवर बसलेली दिसली. पण तिच्या शरीरावर अनेक ठिकाणी जखमा होत्या. संपूर्ण शरीर रक्ताळलेले होते. तिच्या मांडीवर नुकतेच जन्मलेले बाळ निपचित अवस्थेत पडलेले होते. कदाचित ते मेलेले असावे. विक्रमने मागे वळून पाहिले. ती बाई त्याच्याकडे बघत होती. जणू तिला विक्रमकडून मदत हवी होती. एकदा मी या महिलेला मदत करून बघितली आहे. मी जरी पोलीस असलो तरी अशा वेळेस एकटा माणूस समोरचे ते भीतीदायक दृश्य पाहून घाबरणार हे खरे आहे. कारण आजूबाजूला संपूर्ण दाट जंगल होते, त्यामुळेच इथे पूर्ण काळोख होता. गाडी थांबवून मी पटकन गाडीतून खाली उतरलो आणि गाडीपासून दूर गेलो. ती महिला गाडीतच बसून होती. पण काही वेळाने एक जोरदार वादळ आले आणि ती महिला अचानक गायब झाली. गाडीचा दरवाजा उघडण्याची हिंमत माझ्यात होत नव्हती. स्वतःवर नियंत्रण ठेवत मी पुढे सरसावलो आणि गाडीचा मागचा दरवाजा उघडून मी पटकन तिथून दूर झालो आणि खाली वाकून मागच्या सीटकडे बघितलं, पण तिथे कोणीच नव्हते. आणि तेवढ्यात एक कार तिथून हॉर्न वाजवत जोरात पुढे निघून गेली. जे काही घडत होतं ते माझ्या कल्पनेपलीकडचं होतं. अनेक वेळा मी रात्रभर बाहेर राहिलो. अनेक रोड ॲक्सिडेंटच्या डेड बॉड्या जवळून पाहिल्या, पण असा अनुभव मला यापूर्वी कधीच आला नव्हता. पण आज हे सगळं बघून मला भीती वाटू लागली होती. काही विचार न करता मी गाडीत बसलो आणि तिथून पटकन कार घेऊन निघून गेलो. दुसऱ्या दिवशी मी आमच्या पोलीस स्टेशनमध्ये बसलो होतो, पण माझे लक्ष कालच्या घटनेवर होतं. पोलीस स्टेशनमधले प्रत्येकजण आपापल्या कामात व्यस्त होते, पण काल रात्रीची ती भीतीदायक घटना माझ्या मनात घर करून बसली होती. आज दिवसभर माझे कुठल्याच कामात मन लागले नाही आणि मी ती गोष्ट आमच्या पोलीस स्टेशनमध्ये कोणालाच सांगू शकत नव्हतो, कारण पोलीस लोक या गोष्टींवर विश्वास ठेवत नाही. जर मी त्यांना सांगितले तर ते माझ्यावर हसतील आणि माझी चेष्टा करतील. खरं तर माझा पण या गोष्टींवर विश्वास नव्हता, पण जे मी अनुभवले आहे ते मला एक्सेप्ट करणेच होते. हे कोणाला तरी सांगून मला माझे मन हलके करायचे होते. मी माझी मैत्रीण राधिकाला फोन केला.
हॅलो राधिका, मला तुझ्याशी काही बोलायचे आहे. हॅलो विक्रम, मी तुझ्याकडेच येत होते. विक्रम म्हणाला, एक काम कर, तू इथे येऊ नको, तू डायरेक्ट माझ्या घरी ये, आपण तिथे बोलू. हो ठीक आहे विक्रम, मी 10-15 मिनिटात तुझ्या घरी पोहोचते. असे म्हणत तिकडून राधिकाने कॉल कट केला. मी घरी जाऊन हॉलमध्ये एका खुर्चीवर बसलो. तितक्यात डोरबेल वाजली. मी दरवाजा उघडला. राधिका आत आली. मी पुन्हा तिच्याशी काहीच न बोलता माझ्या खुर्चीवर बसलो आणि ती जवळच असलेल्या सोफ्यावर बसली. मला असे शांत बसलेले पाहून राधिका माझ्या जवळ येऊन बसली आणि ती म्हणाली, हॅलो मिस्टर, काय विचार करत आहात? तिचं ऐकून मी लगेच माझ्या विचारातून बाहेर आलो. राधिका म्हणाली, सकाळपासून तू एकदाही माझा कॉल रिसीव्ह केला नाहीस ना मला परत कॉल केलास. तुला काही दुसरी कोणी भेटली आहे का? राधिका, तू काही पण बोलू नको. हो बरोबर आहे, तू खूप हरवलेली दिसत आहेस. तुझे नक्कीच कोणत्या तरी मुलीशी अफेअर आहे. काय प्रकरण आहे ते मला सांग. सकाळपासून तू एकदाही माझा कॉल रिसीव्ह केला नाही. एक गरज लागली तर मला कॉल करून बोलावून घेतले. बरं बोल, तुझे माझ्याकडे काय काम होते? नाही, अगोदर तू सांग, तू माझ्याकडे कशाला येत होती? राधिका म्हणाली, उद्या घरी पूजेचा कार्यक्रम आयोजित केला आहे. सर्वांना सांगितले आहे. तुलाही यावे लागेल. असो, उद्या तुझा सुट्टीचा दिवस आहे, त्यामुळे कसलेच निमित्त चालणार नाही. असं म्हणत असताना राधिकाने विक्रमकडे पाहिलं. तो अजूनही काहीतरी विचार करत असल्याचं तिला जाणवत होतं. त्याचं लक्ष राधिकाकडे अजिबात नव्हतं. त्याला असे पाहून राधिकाने विचारलं, काय प्रकरण आहे? तू खूप चिंतेत दिसत आहेस. काही झालंय का? तो काही न बोलता गप्प राहिला आणि अचानक राधिकाकडे बघत म्हणाला, तू भूत प्रेत आत्मा या सर्व गोष्टींवर विश्वास ठेवते का? राधिका म्हणाली, तुला अचानक काय झाले आहे? नेहमी मस्करी करणारा व्यक्ती अचानक भूतांबद्दल कसा बोलू शकतो? राधिका, मी गंमत करत नाही. प्लीज मला सांग, तुझा भूतांवर विश्वास आहे का? तू त्याबद्दल कोणाकडून कधी काय ऐकलं आहे का? यावर राधिका म्हणाली, मी ऐकले आहे, पण माझा त्यावर विश्वास नाही. माझे सोड, पण तुम्ही पोलीस लोक त्यावर विश्वास ठेवत नाही, मग तुम्हाला असे प्रश्न का विचारत आहे? राधिका, काल रात्री मी अशा शक्तीचा सामना केला आहे, यावर तुझा विश्वास बसणार नाही. मग राधिका म्हणाली, विक्रम, तुला कोणत्या शक्तीचा सामना करावा लागला आहे आणि तू हे काय बोलत आहे? मला काहीच समजत नाही. तू याबद्दल मला काही स्पष्ट सांगशील का? राधिकाचे बोलणे ऐकून मी माझे डोळे मिटले आणि माझे डोके मी दोन्ही हातांनी धरले आणि मी तसंच टेबलावर डोके टेकून बसून राहिलो. सगळं शांत वाटत होतं, पण पुढच्या क्षणी माझ्या कानात एक विचित्र आवाज घुमला.
तो आवाज लहान मुलाच्या हसण्याचा होता. वरच्या मजल्यावर गेल्यावर मला दिसले की संपूर्ण बेडरूम रिकामे आहे. तिथे काही ट्यूबलाईट चालू बंद होत होत्या. अवघ्या काही क्षणात बदललेले दृश्य पाहून मी स्तब्ध झालो आणि मला पुन्हा एक लहान मुलाच्या रडण्याचा आवाज ऐकू आला. मी पटकन मागे वळून त्या आवाजाकडे पाहिले. एका बाजूला काही अंतरावर बाथरूम होते, मात्र तिथला बल्ब बंद असल्याने काही स्पष्ट दिसत नव्हते. मी नीट निरखून पाहिलं तर बाथरूममधून कोणीतरी माझ्याकडे डोकावताना दिसत होतं. ते पाहून माझे हृदय जोरात धडधडत होते. तरीही हिंमत एकवटून मी बाथरूमच्या दिशेने जाऊ लागलो. बाथरूमच्या आतील लाईट चालू बंद होत होत्या, त्यामुळे कधी अंधार होत होता तर कधी उजेड. मी बाथरूमच्या दाराजवळ पोहोचलो होतो. अर्ध्या उघड्या दारातून मी आत डोकावले, पण मला तिथे काहीच दिसले नाही. तेव्हा मला माझ्या पाठीमागे कोणीतरी असल्याचे लक्षात आले. जणू काही मागे उभे असलेले कोणीतरी माझ्या अगदी जवळ आले होते. भीतीमुळे मानेवर साचलेल्या घामावर मागे उभे असलेल्या व्यक्तीचा श्वास मला जाणवत होता. मी इतका घाबरलो होतो की मला माझ्याच हृदयाचे ठोके स्पष्टपणे ऐकू येत होते. घसा पूर्णपणे कोरडा पडला होता. मागून येणारी ती भीतीदायक भावना मला असह्य झाली. मी हिंमत एकवटून मागे वळून पाहिले, पण माझ्या मागे कोणीच नव्हते. त्यामुळेच माझ्या जीवात जीव आला. एक दीर्घ श्वास घेऊन मी समोरच्या बाथरूमकडे पाहिलं आणि क्षणार्धात आतून एक गडद सावली माझ्यावर पडली आणि मला अचानक भान आले. राधिका अजूनही समोर बसून मला विचारत होती, तू मला स्पष्ट सांगितले नाही तर मला कसे कळणार तुला काय झाले आहे? मी टेबलवरून पाण्याची बाटली उचलली. दोन घोट पाणी पिलो आणि दीर्घ श्वास घेतला आणि मग राधिकाकडे बघत म्हणालो, काल रात्री आमच्या एका मित्राचा वाढदिवस असल्यामुळे आम्ही सर्व पार्टीला गेलो होतो. त्यानंतर मी तिथून 11:30च्या सुमारास घराकडे निघालो. शहरापासून थोडे पुढे आल्यावर रस्त्याच्या पलीकडे एका दगडावर मला एक बाई बसलेली दिसली, जी येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांना हात करून वाहने थांबवण्याचा प्रयत्न करत होती. तिला मदतीची गरज होती, पण तिथे कोणीच थांबत नव्हते. मी पुढे गेलो आणि यूटर्न घेतला आणि त्या महिलेजवळ गेलो. तिथे गेल्यावर मला कळले की ती महिला 9 महिन्यांची गर्भवती आहे आणि तिला प्रसूती वेदना सुरू झाल्या आहेत. काही विचार न करता मी त्या बाईला माझ्या गाडीत बसवले आणि शहरातील दवाखान्यात आणले. पण जेव्हा आम्ही हॉस्पिटलमध्ये पोहोचलो तेव्हा ती महिला गाडीत नव्हती. ते ऐकून राधिका गमतीने म्हणाली, ठीक आहे, याचा अर्थ तू त्या प्रेग्नेंट महिलेच्या भूताला मदत केली आहे.
भूत? होय भूत. तू पहिला व्यक्ती नाही. तो अनुभव अनेकांना आला आहे. तू ज्या महिलेला लिफ्ट दिली होती तिला दोन मुली होत्या आणि ती तिसऱ्यांदा प्रेग्नेंट होती. त्या महिलेच्या घरातील लोकांना मुलगा हवा होता आणि जेव्हा त्यांना रिपोर्टमध्ये कळलं की यावेळीही तिला मुलगी होणार आहे, तेव्हा त्यांचा राग सातव्या गगनाला भिडला होता. त्यांना त्यांच्या घराचा वारस हवा होता. त्या महिलेला जीवे मारण्यासाठी त्यांनी शक्य ते सर्व प्रयत्न सुरू केले. पण लोकांचा आणि पोलिसांचा संशय टाळण्यासाठी ते विचारपूर्वक तिला मारण्याचा प्लॅन करत होते. आणि बघता बघता त्या महिलेला नववा महिना सुरू झाला आणि तो दिवसही आला ज्या दिवशी ती बाळाला जन्म देणार होती. रात्री उशिरापर्यंत महिलेला प्रसूतीवेदना सुरू झाल्या. मात्र तिच्या सासरच्या कुटुंबियांनी तिला जाणीवपूर्वक रुग्णालयात नेले नाही आणि दवाखान्यात नेण्यासाठी ते हात जोडून त्यांना विनंती करत राहिली, रडत राहिली आणि रात्री 2च्या सुमारास ते तिला दवाखान्यात घेऊन जाऊ लागले. रात्रीची वेळ असल्याने रस्ता पूर्णपणे रिकामा होता. रस्त्याच्या दुतर्फा निर्जन परिसर व झाडी पाहून तिच्या पतीने तिच्या बाजूचा दरवाजा उघडून तिला चालत्या वाहनातून ढकलून दिले. किती नीच लोक असतील ते. राधिका, पुढे काय झाले? दुसऱ्या दिवशी रस्त्याच्या कडेला असलेल्या खड्ड्यात पडलेली ती महिला एका वाटसरूला दिसली. तिची मुलगीही तिच्या जवळच होती. त्या दोघीही मेल्या होत्या. जेव्हा तिच्या पतीने तिला चालत्या गाडीतून लाथ मारून ढकलले तेव्हा ती महिला एका खड्ड्यात पोटावर आदळली आणि तिच्या पोटातील बाळ पोटावर दाब पडल्यामुळे बाहेर आले आणि त्या दोघींनी जागीच जीव सोडला. त्यानंतर एके दिवशी तिच्या पतीने तिच्या दोन मुलींना एका मोठ्या घराच्या दारात बसवले, जे अनाथाश्रम होते. आणि त्यानंतर त्याने त्यांना असे सांगितले की मी तुम्हाला काहीतरी खायला घेऊन येतो असे सांगून गेला, पण तो परत कधी आलाच नाही. राधिकाने त्या महिलेचे सांगितलेले सत्य ऐकून मला खूप वाईट वाटू लागले. माझे डोळे ओले झाले होते. त्यानंतर राधिका तिथून निघून गेली आणि ती सगळी घटना माझ्या मनात वावटळीसारखी फिरू लागली. मी बेडवर पडलो होतो, पण झोप माझ्यापासून कोसो दूर होती. हळूहळू त्या असहाय्य स्त्रीचा चेहरा मला माझ्या डोळ्यासमोर दिसू लागला. मी बेडवरून उठलो आणि टेबलवर ठेवलेली चावी उचलली आणि घराबाहेर पडलो. गाडी घेऊन मी पुन्हा शहराच्या दिशेने जाऊ लागलो. काही वेळातच मी त्या महिलेला ज्या ठिकाणी काल रात्री लिफ्ट दिली होती तिथे पोचलो. क्षणभर मी तिथेच थांबलो. हा परिसर अगदी निर्जन आणि दाट झाडींनी वेढलेला होता. दिवसा इथे दर 2 मिनिटांनी वाहने जात असतात, मात्र रात्रीच्या वेळी ते पूर्णपणे कमी होतात. मी तसाच गाडीत बसून राहिलो. कारच्या दोन्ही बाजूंच्या खिडक्यांच्या काचा खाली केल्या होत्या. कधी मी ओव्हरहेड मिररमधून मागच्या सीटवर डोकावत होतो, तर कधी दोन्ही खिडक्यांमधून बाहेर बघायचो. पुढची काही मिनिटे संपूर्ण परिसरात शांतता पसरली होती आणि पुढच्या क्षणी समोरच्या काचेवर दाट केस वरतून खाली येऊ लागले आणि मग अर्धा चेहरा वरून डोकावताना दिसत होता.
जणू कारच्या टपावर कोणीतरी असल्याचा भास मला होत होता. हे पाहून मी लगेचच गाडी सुरू केली आणि भरधाव वेगात यू टर्न घेऊन घराच्या दिशेने निघालो. जेव्हा सकाळ झाली तेव्हा मला जाग आली. मी पटकन तयार झालो, कारण आज राधिकाच्या घरी जायचे होते. मलाही राधिका खूप आवडायची. आज राधिकाच्या घरी पूजा होती, त्यामुळे आज माझ्यासाठी चांगली संधी होती. पण ती भीतीदायक गोष्ट माझ्या मनाला त्रास देत होती. जर राधिकाने हो म्हटलं तर मी तिच्यासोबत लवकरच लग्न करेल आणि या शहरातून माझी दुसरीकडे बदली करून घेईल. मी राधिकाच्या घरी पोचलो तेव्हा बाकीचे लोक बसून जेवत होते. टेबलावर ठेवलेल्या फोटोला लोकांनी हार घातले होते. कदाचित राधिकाच्या घरी कोणाची तरी पुण्यतिथी साजरी केली गेली असावी. याच कार्यक्रमाचे काल राधिकाने मला आमंत्रण दिले होते. मला पाहताच राधिका पुढे आली आणि म्हणाली, तुझे आज येणे माझ्यासाठी सर्वात महत्त्वाचे होते. आज माझ्या आईची 14वी पुण्यतिथी आहे. असे म्हणत तिने माझा हात धरून मला तिच्या आईच्या फोटोसमोर नेले. राधिका हात जोडून आणि डोळे मिटून आईच्या फोटोसमोर उभी होती. पण जेव्हा मी त्या फोटोजवळ गेलो तेव्हा माझ्या पायाखालची जमीनच सरकली. कारण मी ज्या प्रेग्नेंट महिलेला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो होतो, हा फोटो त्याच महिलेचा होता, जी राधिकाची आई होती. मला या घटनेचे आश्चर्य वाटले, पण पुढच्या क्षणात मी स्वतःवर नियंत्रण ठेवलं, कारण हा सगळा प्रकार माझ्या लक्षात आला होता. राधिकाच्या वडिलांना शिक्षा झाली नव्हती. त्यांच्याबद्दल कोर्टाला काहीच पुरावे मिळाले नाही, म्हणून कोर्टाने त्यांची निर्दोष मुक्तता केली. पण मी आता गप्प बसणार नव्हतो, कारण त्यांनी एक नाही तर दोन जीव घेतले होते. राधिकाची आई आणि तिच्या होणार निष्पाप मुलीचा जीव घेतला होता आणि अशा लोकांना आपल्या समाजात जगण्याचा काहीच हक्क नाही. मी ठरवले की राधिकाच्या वडिलांना आणि त्यांच्या घरातल्यांना अजन्म तुरुंगवास भोगावा लागेल, त्याशिवाय मी गप्प बसणार नव्हतो. असो, ते आमचे कामच आहे, जेणेकरून भविष्यात समाजात अशा घटना घडू नये. काही वेळ मी शांत होतो. त्यानंतर मी खिशात हात घातला आणि एक छोटी अंगठी काढली आणि फोटोसमोर उभे राहून म्हणालो, सासूबाई, मी तुमच्या मुलीवर खूप प्रेम करतो आणि मला तिच्याशी लग्न करायचे आहे. मला तुमचे आशीर्वाद हवेत. राधिका माझ्याकडे पाहत होती, पण आता मी डोळे मिटून राधिकाच्या आईच्या फोटोसमोर हात जोडून उभा होतो आणि त्यांना सांगत होतो की तुम्हाला न्याय नक्कीच मिळेल, हे माझे कर्तव्य आहे. आणि राधिकाच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. दुसऱ्या दिवशी मी त्या सर्वांना अटक केली. त्यानंतर कोर्टात चार्जशीट दाखल केली आणि त्यांच्याबद्दलचे सर्व पुरावे कोर्टात सादर केले. कोर्टाने त्यांना अजन्म कारावासाची शिक्षा सुनावली. आज माझ्या लग्नाला 5 वर्षे झाली आहेत आणि मी या शहरात प्रामाणिकपणे माझी ड्युटी करत आहे. मित्रांनो, ही कथा आवडल्यास लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद. आभारी आहोत.